Gandhi तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जळगावच्या धरणगाव तालुक्यात तेवीस गावांमध्ये वर्ल्ड व्हिजन इंडिया सेवाभावी संस्थेकडून पर्यावरणाविषयी जनजागृती करण्यात आली. पर्यावरण दिनानिमित्त पर्यावरण सप्ताहाचे आयोजन करण्यात येऊन चित्रकला, निबंध अशा स्पर्धा तसेच रॅली काढण्यात येऊन व वेगवेगळ्या गावांमध्ये झाडे लावून विद्यार्थ्यांच्या वतीने धरणगाव तालुक्यात जनजागृती करण्यात आली. तसेच तेवीस गावातील मुलांच्या तब्बल पन्नास बालगटाने यात सहभाग घेत पर्यावरणविषयी नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण केली.
पर्यावरण दिनाचा, पर्यावरण दिनाचा, पर्यावरण दिनाचा. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे जगवा.
नमस्कार वर्ल्ड व्हिजन इंडिया. माझे नाव इशिका कांतीलाल गुजर आहे. मी आनंद गटाची अध्यक्ष आहे. ज पाणी पडलं नाही तर असे झाडं होऊन जातात. Thank you thank you World Vision India.